आज सकाळी सकाळी मी यांना कामाला लावलं, कारण की रात्रीच मी अंगावरची रग आणि अजून बेडशीट वगैरे सगळं भिजत घातलं होतं आणि सकाळी सकाळी 6 वाजता पाणी येतं म्हणून मी 5:30 वाजता उठले, पाईप लावून वगैरे घेतला आणि यांनी मला थोडीशी मदत केली. रग वगैरे खूपच जड होते पाण्यात भिजल्यावरती, तर ते पण मला थोडीशी आपटू लागले आणि आम्ही दोघांनी सुद्धा पायाने तुडवली ती रग. त्यानंतर यांनी पिळून वगैरे टाकली. असेच मी सगळे कपडे सगळं करून घेतलं. तोपर्यंत यांनी स्वराजला बघितलं आणि रोजचं हे काम आहे यांचं, माझं स्वयंपाक वगैरे काही पण काम असेल तर तोपर्यंत हे स्वराजला घेऊन बसतात. इथे सुद्धा यांनी याला घेतले आणि माझी वाट बघत बसलेत आईचं काम कधी उरकल म्हणून. आणि बघा मी एवढी सारी कपडे धुतलेत आणि पुढे बघू शकता सकाळी सकाळीच आज पाऊस चालू झालाय मोक्कार आणि अजून 2 दिवस पाऊस सांगितलाय आणि 2 दिवस आधी ऊन पडत होतं तेव्हा मी आजारी होते म्हणून काय मला कपडे धुता आले नाही. आणि आज म्हटलं ऊन पडेल तर बघा सकाळ सकाळच आज पाऊस चालू झालाय आणि एवढी सारी कपडे धुतलेत. आता मला टेन्शन आलंय मी वाळत कुठं घालू, कारण की टाकायला सुद्धा जागा नाही राहिली. कोणाच्या बाबतीत असं होतं नक्की सांगा. चला बाय बाय.